नमस्कार आणि रामराम मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर केस गळू नये म्हणून mehandi कशी भिजवावी किंवा केसांना मुलायम बनवण्यासाठी किंवा केसांना रंग येण्यासाठी mehandi कशी भिजवायची ते दाखवते. एक ग्लास पाणी घेतलं आहे, गॅस जो आहे तो मीडियम ठेवलेला आहे. आता हे पाणी उकळू देणार थोडी आणि एक चमचा इथं मेथी दाणे घालणार. मेथी दाण्यामध्ये आपले केस गळती थांबवण्याचे गुण असतात, त्यामुळं आपण घ्यायची मेथी. आणि ही कड ही चहा पावडर आहे, एक चमचा चहा पावडर घेतलेली आहे. चहा पावडरमध्ये कॅफेनचं प्रमाण असतं, त्याच्यामुळं आपले केस गळती कमी होते. टी ट्री ऑइल देखील असतं बाजारात उपलब्ध, ते देखील जर का तुम्हाला असेल अवेलेबल तर टाकलं तरी चालेल मेहंदीमध्ये भिजवल्याच्या नंतर, आणि मग ते केसांना लावलं तरी चालेल. तर हे मिश्रण जे आहे ते आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. चहा पावडरचा आणि मेथीचा अर्क पूर्ण पाण्यात उतरेल उतरला पाहिजे असं इतका वेळ आपल्याला ही उकळवून घ्यायचं आहे. तर मी एक पंधरा मिनटं सगळं मिश्रण उकळवून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला अजून एक वस्तू घालायची आहे, ती म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता तुमच्याकडं घरी असतोच प्रत्येकाच्या घरी. कढीपत्त्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E असतं, फॉलिक ॲसिड असतं आणि यामुळे आपल्या केसांची वाढ देखील चांगली होते. आणि कढीपत्ता एवढा महाग नसतो, त्यामुळे तुम्ही कढीपत्ता घालू शकता मेहंदीमध्ये. आणि याच्यामुळं कढीपत्त्यामुळं वाढ पण होते केसांची. कढीपत्त्याचं तेल जर का बनवलं तर अतिउत्तम. मी बनवलेलं आहे, माझे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे, बघू शकता. तर खूप छान याचा फायदा होतो, म्हणजे मला तरी झालेला आहे. माझी हेअरफॉल जास्त होतो आणि इथं बोरिंगचं पाणी असल्यामुळं तर जास्त हेअरफॉल होतो, तर त्याच्यासाठी याचा खूप चांगला फायदा झालेला आहे. बाहेरचे केमिकलवाले वापरण्यापेक्षा असे mehandi किंवा काही ऑइल्स वगैरे असतात ते केमिकलयुक्त असतात, ते वापरण्यापेक्षा हे कितीही आपण काही याच्यात जरी आपल्याकडून चुकलं तरी याचा साईड इफेक्ट होत नाही आणि याचा इफेक्ट होतोच होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. आता जे एक ग्लास पाणी होतं ते उकळवून उकळवून अर्धा ग्लास झालं आहे, तर आता हे थंड करून मिश्रण घ्यायचं आणि चांगलं गाळून घ्यायचं. बघू शकता मी पातेल्यात गाळणी घेतलेली आहे आणि या पुरण खरं तर ही पुरणाची चाळण आहे, तर मी तिचा गाळणी म्हणून वापर केलेला आहे. तसं हे पाणी पूर्ण गाळायचं, तर बघू शकता हे कढीपत्ताचा हिरवापणा पूर्ण निघालेला आहे, म्हणजे पूर्ण कढीपत्त्याचा आपला अर्क जो आहे तो नि निघालेला आहे. तर लोखंडाची जर का कढई नसेल तुमच्याकडं, स्टीलची घेतली तरी चालेल, पण लोखंडाची कढई यासाठी घ्यायची की लोखंडाच्या कढईचं जे लोह आहे ते पाण्यात उतरतं आणि ते आपल्या मेहंदीमध्ये आपल्याला मिळतं. त्यामुळे mehandi लोखंडाच्या भांड्यातच भिजवायची, कारण लोह आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतं, केसांसाठी देखील आयरन खूप गरजेचं असतं. तर त्याचे सगळे पूर्ण बेनिफिट आपल्याला मिळतात.
आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे मिश्रण. तर बघू शकता पाणी केवढं राहिलेलं आहे. आता हे पाणी पुन्हा आपण आपल्या या कढईमध्ये घालूया, कारण स्टीलच्या भांड्यात नाही घालत आहोत आपण ही mehandi भिजायला, कढईतच घालायची. ही कढई जी आहे ही लोखंडाची आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी तीन नुपूर मेहंदीचे पॅकेट घालणार आहे. तुमच्याकडे दुसऱ्या ब्रँडचे असेल कुठल्या तरी चालेल, किंवा जर का घरी मेहंदीचा पाला असेल तुमच्याकडे तर तो पालाची पावडर करून जरी घातली तरी चालेल या पाण्यामध्ये. बघू शकता मी छान पद्धतीने असं मिक्स करून घेत आहे. तीन पॅकेट घेते कारण mehandi कमी नको पडण्या पडायला म्हणून. मी पार्लरमध्ये जाऊन ही mehandi अप्लाय करून येणार आहे म्हणून. तर एकदम छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि जर का तुमच्याकडे विटॅमिन ईच्या गोळ्या असतील तर विटॅमिन ईच्या गोळ्या घातल्या तरी चालेल, पण मी नाही घालणार आहे विटॅमिन ईच्या गोळ्या, कारण माझ्याकडे मी आठवड्यातनं एकदा केसांना माझ्या विटॅमिन ईच्या गोळ्या लावत असते, त्यामुळे मी नाही लावणार आता, या मिश्रणामध्ये नाही घालणार आहे. तुमच्याकडे असतील तुम्ही घातल्यात तरी चालेल. खूप छान फायदा होतो बरं का विटॅमिन ईच्या गोळीचा. हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही म्हणाल माईक घेऊन पण माईकनी का व्हॉइस ओव्हर करत नाही आहेस, तर माईकला एक वेगळा कॅमेरा ॲप आहे तर तो तोच वापरावा लागतो. तर बघू शकता छानपैकी असं सगळं मी मिक्स केलेली आहे. आणि आता ही आपण एकदम याच्यामध्ये एक सात ते आठ तासासाठी छान असे हिला भिजत ठेवायचे आणि सात आठ तासानंतर तुम्ही डोक्याला लावू शकता. डायरेक्ट लावायचे असेल तर दही असेल, दही घालायचं असेल, इच्छा असेल तर घालू शकता, कोंडा असेल जास्त डोक्यात तर. पण मी याच्यामध्ये बाकी काहीच घालणार नाही. आता हे सात ते आठ तासासाठी मी असंच ठेवणार आहे आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये अंड घालणार आहे. तुम्हाला जास्त वेळासाठी जर का भिजू घालायची असेल ही mehandi तरी तुम्ही घालू शकता. आणि सात ते आठ तासासाठी यासाठी घालणार कारण पूर्ण लोह आपलं जे आहे या कढईचं हे पूर्णपणे मेहंदीमध्ये मिक्स व्हावं म्हणून मी खरं तर घालणार आहे सात ते आठ तास. तुम्हाला दोन तीन तासासाठी भिजवायची असेल तरी भिजवली तरी चालेल, कारण असंही आपण याच कढईमध्ये कढीपत्ता आणि आपली जी मेथी आहे ती घातली होती आणि उकळली होती, तर त्यामुळं ते लोह असंही उतरलेलं आहे आपल्या मेहंदीमध्ये. हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं, कुठेही गुठळ्या राहू द्यायच्या नाही, म्हणजे आपल्याला केसांना लावताना त्याचा पूर्णपणे फायदा होईल. त्यामुळं गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाही. हाताने जर का तुम्ही मिक्स केलं तर अजून चांगलं. तुम्ही प्रयत्न करून बघा, हाताने व्यवस्थित आपल्याला मिक्स होते ही mehandi. मला वाटतं चमच्यापेक्षा हाताने चांगली मिक्स होते, बरोबर की नाही?
भरपूर लोकांचं म्हणणं आहे की तू ज्यावेळेस व्हॉइस ओव्हर देते त्यावेळेस तुला एवढा दम का लागतो किंवा दम टाकत का बोलते, तर मला दम्याचा त्रास आहे, त्यामुळं असं होतं आहे. तर मी प्रयत्न करत असते बऱ्यापैकी व्यवस्थित आव आवाज द्यायचा, व्हॉइस ओव्हर करायचा. तर ही आता mehandi आहे ती आपण ओव्हरनाईट ठेवलेली आहे पूर्णपणे, बघू शकता. आणि आता पूर्ण अशी साईडनं काळं पडलेलं आहे, हे लोह उतरायला लागलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात एक अंडं फेटलेलं टाकायचं, अंडं पूर्ण टाकायचं. आता ज्यांना नको आहे पूर्ण अंडं तर त्यांनी नाही टाकलं तरी चालेल, पण अंडं पूर्ण अंडं हे प्रोटीन म प्रोटीन असतं याच्यामध्ये, तर त्याच्यात प्रोटीन पण असतं आणि जो पांढरा भाग असतो त्याच्यामुळंच केस सिल्की होतात. तर तर त्यामुळे मी हे पूर्ण अंडं टाकत आहे आणि मी दरवेळेला असंच करते बरं का, याचा काही साईड इफेक्ट होत नाही, तुम्ही केल्यावरती तुम्हाला समजेल. तर हे अंडं आपण mehandi ह्यासाठी अगोदर जास्त भिजवली नव्हती की जास्त ओल ओली पातळ अशी नव्हती केली, कारण आपण अंडं घातलं की mehandi पातळ होते. बघू शकता एक अंडं घातल्यावर किती mehandi पातळ व्हायला लागलेली आहे. हे तीन पॅकेट mehandi आहे. आणि आता हे व्यवस्थित एकदम मिक्स करायचं. तुम्हाला दही घालायचं असेल घालू शकता, मी घा घातलेलं नाही आहे दही, कारण मी आठवड्यातनं एकदा दह्यांनीच केस धुते, ज्याने डॅन्ड्रफ होत नाही. तर बघू शकता एकदम छान एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. आणि तुम्ही डायरेक्ट हाताने देखील डोक्याला लावू शकता किंवा हँडग्लोव्ज घालून देखील डोक्याला ही mehandi लावू शकता. मी पार्लरमध्ये जाऊन लावणार होते, पण आमच्या जाऊबाई भेटल्या मला घरातच, त्यांच्याकडून मी लावून घेतलं घरीच. बघू शकता किती छान स्मूथ पेस्ट झाले ना. तर आता हे डोक्याला लावायचं, दोन तास ठेवायचं, दोन तासांनी शॅम्पू न करता फक्त पाण्याने, कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने जर का वॉश करायचं असेल तरी देखील करू शकता आणि छान कलर येतो. आणि मग दोन दिवसांनी शॅम्पूने केस धुवायची, खूप छान कलर येतो बरं का. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा जाता जाता.